City News, वसा जनसेवेचा.
आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये हे अजूनही काही लोकांना समजत नाही. तालुक्यातील केसापूर येथे घरासमोर गुरांचा उकिरडा केला, सांडपाण्याची नाली बंद केली, त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून गजानन ढोणे यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रार देऊन सदर समस्या सोडविण्याची मागणी केली आहे. गजानन ढोणे यांच्या घराशेजारी जगन्नाथ चव्हाण, अशोक चव्हाण, राजेंद्र चव्हाण यांचा गुरांचा गोठा आहे. या गोठ्यात आठ ते दहा गुरे ढोरे असून गजानन ढोणे यांच्या घरासमोर पाच ते दहा फुटाचा उकिरडा तयार झाला आहे. त्यांनी सांडपाण्यासाठी केलेली नाली पण बंद झाल्याने अस्वच्छता निर्माण होऊन साथ रोगांना निमंत्रण मिळत आहे. गुरांवर लंपी तर गटारांमुळे डासांची उत्पत्ती वाढून आजार बळावण्याची शक्यता आहे. दुर्गंधीमुळे तर ढोणे कुटुंबियांच्या नाकी नऊ आले आहेत. जगन्नाथ चव्हाण, अशोक चव्हाण, राजेंद्र चव्हाण हे गुरे रस्त्यात बांधतात, त्यामुळे रहदारीस अडथळा निर्माण होतो. हा प्रश्न तत्काळ सोडविण्यात यावा, अन्यथा लोकशाही मार्गाने उपोषण करणार असल्याचा इशारा गजानन ढोणे यांनी गटविकास अधिकारी यांना एका निवेदनाद्वारे दिला आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.